तुम्ही कधी विचार केला आहे का, आकाशात हजारो फूट उंचीवरून गरुडाला जमिनीवरील लहानशी उंदीर सुद्धा कशी दिसते? त्याची दृष्टी, त्याची शांतता आणि त्याची विजेसारखी झेप निसर्गाच्या प्रत्येक शिकाऱ्याला लाजवणारी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गरुडाच्या नजरेतून जग, त्याची शिकारीची रहस्य. गरुड म्हणजे शक्ती, वेग आणि संयम याचं प्रतीक. तो साधा पक्षी नाही, तो आकाशाचा अधिपती आहे. दहा हजार फूट उंचीवरून तो हवेत झेप घेत असतो आणि तरीही त्याची नजर जमिनीवरच्या हलक्याशा चालीवर खिळलेली असते. गरुडाची डोळ्यांची क्षमता माणसापेक्षा जवळपास आठ पट जास्त तीक्ष्ण असते. त्याच्या डोळ्यात विशेष प्रकारच्या रंगग्राही पेशी अर्थात कोन्स असतात, ज्यामुळे तो अतिसूक्ष्म हालचाली आणि परावर्तन ओळखू शकतो. सूर्यप्रकाश असो वा धुके, त्याची नजर लक्ष्यावरून कधीच चुकत नाही. गरुड कधीही घाईत शिकार करत नाही. तो आधी आकाशात स्थिर राहतो, हवेचा वेग आणि दिशा ओळखतो. जेव्हा त्याला खात्री पटते, तो एका क्षणात दीडशे ते दोनशे किलोमीटर प्रतितास वेगाने खाली झेप घेतो. त्या झेपेला डाईव्ह अटॅक म्हणतात. त्याचे तीक्ष्ण पंजे म्हणजे निसर्गाची बनवलेली सर्वात घातक शस्त्र. एकदा पकडलं की शिकार सुटत नाही. गरुड फक्त वेगवान नाही, तो अतिशय बुद्धिमान शिकारी आहे. तो वाऱ्याच्या प्रवाहाचा अभ्यास करतो, शिकार कुठे धावेल हे अंदाजाने ओळखतो आणि योग्य क्षणी हल्ला करतो. कधी गरुड तर उंचावरून दगड टाकून सशासारख्या प्राण्यांना घाबरवतात. म्हणजे त्यांची शिकारीची शैली म्हणजे निसर्गातील रणनीतीचं उत्तम उदाहरण. गरुडाचं आयुष्य आपल्याला शिकवतं, शांत राहा, निरीक्षण करा आणि योग्य क्षणी कृती करा. तो निसर्गात संतुलन राखतो, मृत प्राणी साफ करून छोट्या सस्तन प्राण्यांची संख्या नियंत्रित ठेवतो. म्हणूनच गरुडाला अनेक संस्कृतींमध्ये शक्ती, स्वातंत्र्य आणि जागरूकता याचं प्रतीक मानलं गेलं आहे. पुढच्या वेळी आकाशात उडणारा गरुड दिसला तो फक्त त्याची झेप पाहू नका, त्याच्या नजरेतून जग पहा. कारण निसर्ग शिकवतो, शांततेत सर्वात मोठी शक्ती दडलेली असते. तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर योगदान फाउंडेशन चॅनेलला सबस्क्राईब करा आणि निसर्गातील अशा आणखी गुप्त रहस्यांना जाणून घ्या.